जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी ना असं काही कुकिंगचा वगैरे व्हिडिओ हॉटेलचा नाही काढत आहे. तर आज तुम्हाला ना मी आमच्या नालासोपाऱ्यामधलं छान असं सगळ्यात स्वस्त शॉपिंग मार्केट फिरवणार आहे. तर म्हटलं दर दिवाळीला ना असं मॉलमधून किंवा मोठ्या मोठ्या दुकानातूनच आपण शॉपिंग करतो, तर म्हटलं ह्या दिवाळीला काहीतरी वेगळं क-, करावं. तर ह्या वर्षीची दिवाळीची शॉपिंग मी मस्त स्ट्रीट स्टाईल करणार आहे, माझ्यासाठीच नाही तर सगळ्या घरातल्या फॅमिली मेंबर्ससाठी. म्हटलं चला त्यांची देखील दिवाळी आहे, जर आपण त्यांच्याकडून वस्तू खरेदी केल्या तर त्यांची देखील दिवाळी छान प्रकारे सेलिब्रेट होईल. म्हणून ह्या वर्षीची दिवाळीचं शॉपिंग ना मी छान असं स्ट्रीट स्टाईल जे बसतात ना असे बाहेर स्टॉल घेऊन त्यांच्याकडून करणार आहे, स्वतःसाठी पण आणि घरातल्या सगळ्यांसाठी पण. तर म्हटलं तुम्हाला देखील हे नालासोपाऱ्याचं सगळ्यात स्वस्त शॉपिंग मार्केट, अ, स्व-, फिरवावं. तर चला माझ्यासोबत आपण फिरूया देखील, शॉपिंग देखील करूया आणि व्हिडिओच्या एंडला काय शॉपिंग केली ना ती देखील दाखवणार आणि कितीला घेतलं ते देखील सांगणार आहे. तर चला माझ्यासोबत मस्त फिरूया आपण. तर घरातून निघता निघता मला दिसली बर्फी, खजूर बर्फी खात खात मी निघाली घरातून. आणि हे बघा आम्ही टू व्हीलरवरून चाललेलो, because Virar ते नालासोपारा रिक्षाने जायचं म्हटलं तरी शंभर दीडशे चार्ज करतात, त्यापेक्षा स्वतःची गाडी घेऊन गेलेलं कधीही चांगलं. त्यामुळे आम्ही टू व्हीलरवरच निघालेलो. आणि हे बघा ट्रॅफिक इतकी जास्त होती आणि पोलीस चेकिंग पण भरपूर प्रमाणात चालू होती, प्रत्येकाच्या पिशव्या चेक करत होते. आणि हे बघा हे स्टेशनच्या आपल्या बाजूचं ब्रिजच्या खालचं जे मार्केट आहे ना तेच नालासोपारा मार्केट, तिथेच आज आम्ही शॉपिंग करायला आलेलो. तर इथे मला स्टार्टिंगला अशा फुलांच्या माळा वगैरे दिसल्या, एवढ्या उन्हात बिचारे बसलेले, तर नक्की यांच्याकडून शॉपिंग करा. आणि, अ, ह्यानंतर मला काकी दिसल्या ज्यांच्याकडे छान असे दरवाजाचे तोरण होते आणि नवीन फॅशनचे सगळे. हे बघा ना तोरण किती स्टायलिश होते, हे जर आपण मोठ्या दुकानात घ्यायला गेलो चारशे पाचशेच्या खाली येणार नाही नक्कीच. तर इथे फक्त दीडशेला विकत होत्या, मला खूप जास्त आवडलं ते. तर त्या शंभरला द्यायला देखील रेडी होत्या. नंतर, अ, रियान आणि शंभवीसाठी आम्ही ना कपडे बघण्यासाठी पुढे आलो. इथे फक्त कपडे दीडशे दीडशेमध्ये होते. ठीक आहे, आपण ब्रँडेड कपडे वापरत असलो तरी पण, अ, थोड्या दिवसांसाठी घालायला ठीक आहे, त्यांची देखील दिवाळी आहे यार. मग इथे, अ, नंतर ना पुढे मला असे रांगोळीचे कलर्स, पणत्या वगैरे दिसल्या, त्या देखील थोड्याशा घेतल्या मी. आणि नंतर हे सगळे कपडे जे तुम्हाला दिसतात ना लहान मुलांचे, ते दीड ते दोन वर्षांच्या मुलांचे, अ, होते. त्याच्यापर्यंत मोठ्या साईज पण होत्या, फक्त शोधून तुम्हाला घ्यावं लागणार, ते पण दीडशेला होते. नंतर आम्ही आईंना साडी बघण्यासाठी आलो. मला ही साडी खूप जास्त आवडली, सातशे रुपयांची होती. प्राईस पण ठीक होती, पण कपडा ना असा थोडासा फुलणारा होता, त्यांना फुलणाऱ्या साड्या आवडत नाही, फायनली आम्हाला एक साडी आवडली, ती मी घेतली आईना, छान अशी सॉफ्ट होती. आणि इथे मी मला आणि ताईंसाठी कुर्ते बघत होती. हे कुर्ते अडीचशे साडेतीनशे अशा रेंजमध्ये होते. एक्सेल घेतला तर अडीचशे आणि डबल एक्सेलचे तीनशे असे काहीतरी होते, पण बार्गेनिंग करत होते ते. तर इथे पण मी बघत होती. आणि नंतर पुढे आलो, इथे मी ह्यांच्यासाठी शर्ट बघत होती, पण मला काही आवडला नाही. नंतर एका काकांकडे मला डबल एक्सेलमध्ये साईज भेटली आणि कलर पण इतका छान, हाफ स्लीव्समध्ये मला खूप जास्त आवडला, मग मी घेतला. त्याच्यानंतर अजून बघा ना किती सारे शॉप्स आहेत, तिथून तुम्हाला नक्की काही ना काहीतरी आवडेल आणि क्वालिटी पण छान आहे त्यातल्या त्यात. आणि गर्दी बघू शकता, पाय ठेवायला पण जागा नव्हती यार, इतकी जास्त गर्दी होती की बरं झालं मी रियानला घेऊन नाही आली. आणि आई बाबा दुकानात होते, ह्यांना पण टाईम नव्हता, मग हे म्हटले मी घरी थांबतो रियानला घेऊन. मग मी आणि भाऊजी म्हणजे माझा धीर आणि मी गेलेलो गाडीवर, पटकन जाऊन आलो. त्यांना पण कपडे घ्यायची होती सगळ्यांना. मी इथे ह्या दुकानात आलो, तिथे आम्ही माझ्या नंदेसाठी ताईंसाठी एक ड्रेस बघितला, तो खूप जास्त आवडला, मग आम्ही भाव न करता घेतला तो. त्याच्यानंतर हे बघा इथे सगळे प्लाझो म्हणा, T shirt, girls wear, boys, लहान मुलांचे कपडे, शर्ट, सगळं सगळं आहे. आणि अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये ते शर्ट्स भेटत होते. Fridge cover, washing machine cover ते देखील शंभर रुपयांपासून होतं. आणि इथे साड्या बघा ना, इतक्या सुंदर साडींचं कलेक्शन होतं, फक्त पाचशे रुपयापासून स्टार्टिंग. इथे रियानला आम्ही टॉईज बघत होतो, ते पण फक्त शंभर रुपीजला होते. सॉफ्ट टॉय म्हणा किंवा असे ट्रॅक्टर, असे प्लास्टिकचे टॉईज होते, लर्निंग टॉईजसुद्धा होते. मग भाऊजींनी त्याला एक ट्रॅक्टर घेतला. त्याच्यानंतर पुढे आलो, मला ड्रेस घ्यायचा होता आणि इथे इतकं सुंदर कलेक्शन होतं ना ड्रेसेसचं. हा बघा, मला हा खूप जास्त आवडला. ते बाराशे रुपये म्हणत होते, पण काय करणार, थोडी बार्गेनिंग तर करावी लागते ना यार. मग त्यांना मी म्हटलं मला सातशेला द्या, तर नाही ऐकले. मग लास्ट टू लास्ट त्यांनी नऊशे का साडेनऊशेला काहीतरी मला हा ड्रेस दिला. मी ठेवला, पण म्हटलं जाऊ दे, दिवाळी आहे यार, काहीतरी आवडलं तर ते घेऊया. त्याच्यानंतर अजून पुढे आलो. हे बघा, इथून जर तुम्ही स्ट्रेट गेलात ना तर डायरेक्ट नालासोपारा स्टेशनवर जाल. आणि इतकं इथे मुलांचे, लहान मुलांचे नाईट वेअर होते. मी रियांसाठी बघत होती पण कॉटनचा नव्हता, त्यामुळे मी अवॉइड केलं. आणि इथे शांभवीसाठी आम्ही एक ड्रेस घेतला ह्याच्यामधला, खूप छान होता. अशी ट्राउझर, पॅन्ट, त्याच्यावर जॅकेट आणि नाईट वेअरसाठी इथे प्लाझो छान होते, त्याच्यामधले पण मी एक उचलला. छान होता कपडा, सॉफ्ट आणि फक्त दोनशे रुपयाला होतं यार. आणि हे बघा ना डिझाईन्स, कलेक्शन खूप छान होतं, कपडा एकदम सॉफ्ट आणि त्यातल्या त्यात मस्त डिझाईन होती, आवडली मला. हे बघा इथे ब्लाऊजचं कलेक्शन किती छान होतं, अडीचशे रुपयांपासून स्टार्ट होते. इथे आम्ही रियांसाठी एक छान असा कुर्ता आणि पॅन्ट घेतली. त्याच्यानंतर आम्ही पुढे पुढे आलो तर इथे मला टी शर्ट दिसले आणि टी शर्ट दिसल्यावर मला काही राहवत नाही. हा ब्लॅकवाला छान होता, पण थोडंसं त्याला ना असं काहीतरी डाग लागलेलं. हे टी शर्ट पण दोनशे रुपयांचे होते. इथून पण मी शॉपिंग केली यार. आणि ह्या दादांकडे छान असे क्रॉप टॉप होते, कुर्ता, असं प्लाझो सेट वगैरे आणि नाईट वेअर, ट्राउझर्स, ते पण दोनशे अडीचशेच्या रेंजमध्येच होते. इथे तुम्ही आलात ना, इथे तुम्हाला दीडशे, शंभर, दी अडीचशे अशा रेंजमध्ये सगळे कपडे भेटतील यार. खूप छान कपडे होते, टी शर्टची क्वालिटी, कपडा छान होता, पण इथे माझ्या साईजचं काही भेटलं नाही, त्यामुळे पुढे गेलो. इथे छान बॅग्सचं कलेक्शन होतं जे की फक्त अडीचशे रुपयांपासून स्टार्ट होतं.
आणि एवढं सगळं फिरल्यानंतर उन्हात ना दुपारी गेलेलो आम्ही, तहान लागली. मग भाऊजींना म्हटलं चला आपण ना उसाचा रस पिऊया. हे बघा नालासोपारा स्टेशन पण दिसतंय. मग इथे आम्ही उसाचा रस घेतला, मस्त थंडगार होता, उसाचा रस पिला आणि म्हटलं घरी जाऊया. पण नाही, अजून माझं काही मन भरत नव्हतं शॉपिंग करून करून. मी इथे आलो, ती इथे फक्त मुलांचे बघा ना बॉईज वेअर किती छान आहेत, फक्त दीडशे रुपयांना होते. तर मी म्हटलं ठीक आहे चला एक घेऊया. तर आम्ही आधी हा काढला ब्ल्यूवाला, पण नंतर कलर मला थोडासा वेगळा वाटला त्याच्यामुळे तो ठेवला आणि नंतर दुसरा घेतला मी एक रियांसाठी. आणि इथे बघा ज्वेलरीमध्ये पण बरेचसे ऑप्शन आहेत तुम्हाला. इयरिंग्स, हे इयरिंग्स फक्त पन्नास ते शंभर रुपयांच्या रेंजमध्ये होते. ज्वेलरीमध्ये पण बरेचसे ऑप्शन्स आहेत. आणि पुढे पुढे आलो तर इथे लहान मुलांचे शूज, सँडल्स, चप्पल इतके छान होते ना. आणि हे बघा मला ह्याच्यातली एक आवडले बूट, पण साईजच माझी भेटली नाही. हे पण दोनशे ते अडीचशेच्या रेंजमध्ये होते आणि क्वालिटी पण ऑसम होती यार. आपण वापरूच शकतो आरामात, हे चार पाच महिने तरी तुटत नाही तोपर्यंत. इथे तुम्हाला तसंच या मार्केटमध्ये हे बघा ना लग्नासाठी घागरे वगैरे पण भेटतील, तेही अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये. आणि ते बॅग्स होत्या सगळ्या डुप्लिकेट गुच्ची, अजून बऱ्याच अशा काही काही, तर त्या काही मला आवडल्या नाही. मग पुढे गेली. हे बघा इथे फुलांच्या माळा डेकोरेशनसाठी, तसेच लग्नासाठी हार वगैरे, ज्वेलरी सेट हे पण तीनशे चारशे रुपयांपासून स्टार्ट होते आणि क्वालिटी छान होती. आणि परफ्यूम आम्ही नेहमी या काकांकडून आलो ना की परफ्यूम घेऊनच जातो एक दोन तरी, कारण बेस्ट परफ्यूम असतात त्यांच्याकडे. आणि आत्ता पण आम्ही सगळे टेस्ट करून बघत होतो, त्याच्यातले ना भाऊजींना आणि मला दोघांना पण एक एक आवडला. मग आम्ही दोन्ही घेतले, दीडशे दीडशेला होते ते, तरी पण मी तिथे दहा रुपये कमी केले, दोनशे नव्वदला दोन घेऊन आली. आणि म्हणजे गर्दी दिवाळीमुळे इतकी जास्त होती ना, असं उभं राहिलं ना एका जागी माणसं आपोआप लोटून आपल्याला पुढे नेत होती, चालायची पण गरज नाही. मग आम्ही सगळी शॉपिंग झाली सगळ्यांसाठी, घरातल्या फॅमिली मेंबरसाठी शॉपिंग आम्ही आज इथूनच स्ट्रीट स्टाईल केली. तर आता शॉपिंग सगळी झाली, आता घरी जायला निघतो गाडी घेऊन. आणि ते खाण्याचे पण बरेचसे ऑप्शन आहेत, तुम्ही खाऊ शकता.
तर मंडळी हे बघा इतकी सगळी शॉपिंग केली, अजून एक बॅग भरली आहे ती आहे. तर आता मी जस्ट घरी आली आहे, सगळी शॉपिंग झाली. तर आता मी काय काय शॉपिंग केली आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आता खूप जास्त थकली आहे, इतकं गरम होत होतं आणि त्यातल्या त्यात ना गर्दी पण भरपूर होती. सो मी काय काय घेतले, कितीला घेतले ते सगळं मी दाखवते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye guys, thanks for watching.